Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातल्या महत्त्वाच्या अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. सध्या जो नवनियुक्त शिक्षकांसाठी इंडक्शन प्रोग्राम दिनांक चोवीस तारखेपासून त्या ठिकाणी सुरू होणार आहे, त्या संदर्भातला एक म्हणजे काही उमेदवारांचा एक प्रश्न होता. तो प्रश्न असा होता की ज्यांचं ट्रेनिंग हे याआधी झालेलं आहे, म्हणजे पहिल्या फेजमध्ये जे उमेदवार एखाद्या आस्थापनेवरती जॉईन असतील आणि त्यानंतर ज्यावेळेस सेकंड राऊंड लागले, कन्व्हर्जन राऊंड लागले, त्यानंतर त्या ते उमेदवार दुसऱ्या आस्थापनेला गेले, परंतु त्यांनी सेवापूर्व प्रशिक्षण जे आहे, इंडक्शन प्रोग्राम जो नवनियुक्त शिक्षकांचा सात दिवसाचा आहे, तो जर त्यांनी पूर्ण केलेला असेल तर त्यांना नवीन ठिकाणी जे नवीन आस्थापनेला परत एकदा करावा लागेल का, हा प्रश्न अनेक उमेदवारांनी त्या ठिकाणी विचारला होता. असे अनेक उमेदवारांचे प्रशिक्षण हे पहिलं झाल्यानंतर नवीन ठिकाणी गेल्यानंतर त्यांना पुन्हा एकदा त्या ठिकाणी त्यांचे नाव आलेले आहेत. त्यामुळं अशा उमेदवार सध्या कन्फ्यूज आहेत. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही ऑलरेडी केला आहे, आम्हाला परत त्या ठिकाणी करावं लागणार आहे का? तर या संदर्भामध्ये मी माननीय संचालक जे आपले राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन परिषदेचे I S Rahul Rekawar साहेबांना कालच मेसेज केला, कारण काही उमेदवारांनी हा हे जे प्रश्न आहेत हे त्यांनी सातत्याने त्या ठिकाणी त्यांना ते अडचणीचे येत होते, कारण एका ठिकाणी केल्यानंतर दुसऱ्या ठिकाणी त्यांना ते करावं लागतं आहे. त्यामुळं त्यांनी ती विचारणा केल्यानंतर मी माननीय आयु संचालक साहेबांना तो मेसेज केला, तर त्यांचा रिप्लाय त्या ठिकाणी आला की हो, आम्ही आयुक्त कार्यालयांच्या आयुक्त कार्यालयांकडे याबाबतचं माहिती मागवली होती, तर त्यांचं म्हणणं आहे की त्यांनी परत करायला पाहिजे. तर जे उमेदवार पहिल्या फे फेजमध्ये लागलेले आहेत आणि परत दुसऱ्या आस्थापनेवरती गेलेले आहेत, अशा उमेदवारांना त्या ठिकाणी पुन्हा एकदा सेवापूर्व प्र प्रशिक्षण जे आहे, इंडक्शन प्रोग्राम जो आहे तो पुन्हा एकदा त्यांना करायचा आहे. आस्थापना बदललेली आहे आणि आस्थापना बदललेली असल्याकारणाने त्यांना ते पुन्हा एकदा त्या ठिकाणी प्रशिक्षण घ्यावं लागणार आहे. त्यामुळं जिल्हा परिषद जे आहे, जिल्हा परिषदला पहिले ते सिलेक्शन झालं होतं, कोणाचं प्राथमिकला एखाद्या जिल्हा संस्थेवर झालं होतं, आता ते ज्युनियरला गेले असतील किंवा इतर संस्थेवर गेले असतील, त्या सर्वांना त्या ठिकाणी ते पुन्हा एकदा प्रशिक्षण घ्यावं लागणार आहे. हे एक महत्त्वाची अपडेट त्या ठिकाणी होती. त्यानंतर दुसरं असं आहे की अनेक ठिकाणी संच मान्यतेचा प्रॉब्लेम म्हणजे प्रॉब्लेम आहे, कारण अजून कोर्टामध्ये ती केस पे पेंडिंग पडलेली आहे. त्यामुळं रिक्त जागाबाबतची माहिती अजूनही जिल्हा परिषदला आपल्याला कळत नाही आहे. जागा ह्या संस्थेला अवेलेबल आहेत, परंतु अजूनही जिल्हा परिषदचा अधिकृत आकडा त्या ठिकाणी आपल्याला कळत नाही, महानगरपालिकेचा कळत नाही आहे. त्यामुळं भरती प्रक्रिया सुरू व्हायला प्रत्यक्ष त्याला थोडासा वेळच त्या ठिकाणी जाणार आहे, कारण पुढच्या एका महिन्यामध्ये म्हणजे दिवाळी झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये आचारसंहिता लागण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे, कारण जिल्हा परिषद महानगरपालिकेची निवडणुका ह्या राज्यामध्ये सुरू होतील. ते झाल्यानंतर पुन्हा काही महिन्यानंतर विधान परिषदेच्या निवडणुका आहेत. त्यामुळे पुढील वर्ष जे आहेत ते पुढील वर्षामध्ये किमान नव्वद दिवस हे आचारसंहिता त्या ठिकाणी राहणार आहे. म्हणजे पूर्ण वर्षामध्ये पहिले जानेवारीच्या डिसेंबर ते जानेवारीमध्ये आचारसंहिता लागेल. त्यानंतर ऑक्टोंबरमध्ये परत इलेक्शन आहेत विधान परिषदेचे, शिक्षक मतदारसंघ असेल, पदवीधर असेल, तर यामध्ये परत सप्टेंबर ऑगस्ट सप्टेंबरच्या नंतर पुन्हा इलेक्शन लागतील. त्यामुळे मधला जो काही काळ आहे जानेवारीच्या नंतर फेब्रुवारीचा वगैरे, तर त्यामध्ये संच मान्यता करून घेणं, त्यानंतर मावकडनं रोस्टर व्हेरीफाय करणं, त्यानंतर जाहिराती देणं, ह्या सगळी प्रक्रिया ही लवकरात लवकर जर झाली तर भरती प्रक्रिया ही जलद पूर्ण होईल आणि जागासुद्धा त्या ठिकाणी पाठपुरावा केला तर मोठ्या प्रमाणात येतील. अन्यथा झडपीच्या वगैरे जागा कमी असतील आणि बाकीच्या ज्या जागा आहेत महानगरपालिका किंवा स्थानिक खाजगी संस्थेच्या आस्थापना यामध्ये ह्या जागा जास्त येण्याची शक्यता आहे. कारण संच मान्यतेचं जर आपण बघितलं तर त्याचे प्रॉब्लेम हे संस्थेला जास्त नाही आहेत, तर जिल्हा परिषदला जास्त आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या नगर परिषद असतील, महानगरपालिका असतील, या ठिकाणी ते मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तेवढ्यातल्या तेवढ्यात जास्त म्हटलं तर त्या जिल्हा परिषदेमध्ये आहे. आणि जर कोर्टाने जैसे ते परिस्थिती जर ठेवली नाही आणि नवीन संच मान्यतेला जर मंजुरी दिली तर राज्यामध्ये अनेक शिक्षक अतिरिक्त होतील. जवळपास दहा हजार शिक्षकाच्या वरती अतिरिक्त होतील. ते लॅप्स होऊन म्हणजे रिक्त जागा असतील त्या जागा त्या ठिकाणी भरण्यात येतील. कारण तसे तर शंभर टक्के मंजुरी त्या ठिकाणी दिलेली आहे, म्हणजे शंभर टक्के जागा भरणार आहेत, परंतु आता शंभर टक्के जागा म्हणजे राज्यामध्ये किती जागा रिक्त आहेत याची आकडेवारी आपल्याला सर्वप्रथम त्या ठिकाणी माहिती असणं गरजेचं आहे. त्यामुळे पुढील काही काळामध्ये आपल्याला याबाबत महत्त्वाची महत्त्वाचे जे अपडेट असणार आहेत ते कोर्टाच्या निर्णयावरच अवलंबून असणार आहेत. पुढील पंधरा दिवस सुट्टी असल्याकारणाने मी सुद्धा माझ्या पद्धतीनं जेवढे प्रयत्न करता येईल तेवढे प्रयत्न त्या ठिकाणी निश्चितपणे करेल आणि सर्व आपल्या शिक्षक बांधवांना माझ्याकडनं, माझ्या परिवाराकडनं, आपल्या यूट्यूब चॅनलकडनं सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.